नमस्कार शेतकरी मित्रांनो, नवीन एक अत्यंत महत्त्वाच्या अप व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. महत्त्वाच्या बातम्या आजच्या व्हिडिओमधून इथे बघणार आहोत. तर मित्रांनो, पहिली महत्त्वाची बातमी आहे. पुढील महत्त्वाची बातमी मित्रांनो, नव्या दोनशे चोवीस महसूल मंडळामध्ये इथे दुष्काळ स्थिती जिथे जाहीर करण्यात आलेली आहे. सर्वात महत्त्वाचे अपडेट आहे, महाराष्ट्र राज्यामधील नव्या दोनशे चोवीस मंडळांना इथे आता दुष्काळ स्थिती इथे जाहीर करण्यात आली. दुष्काळ परिस्थितीचा लाभ मिळावा यासाठी शासनाने दुष्काळ दुष्काळ जाहीर केल्या. महसूल मंडळाच्या व्यतिरिक्त त्यात विभाजन करून नव्याने करण्यात आलेल्या महसूल मंडळातही दुष्काळ सदृश परिस्थिती इथे शासनाने जी आहे तिथे जाहीर केलेली आहे आणि दुष्काळातील सर्व लाभ त्यांनाही देण्यात येतील असा महत्त्वाचा निर्णय यामध्ये इथे झालेला आहे. दहा लाख ऊस तोड कामगारांना इथे दिलासा मिळालेला आहे. सरकारकडून इथे मोठा निर्णय जो आहे तिथे झालेला आहे. राज्यामधील त्रेसष्ट लाख कामगारांना त्रेसष्ट राज्यातील त्रेसष्ट कामगारांच्या वारसांना इथे लाभ मिळणार आहे. मृत्यू झालेल्यांमध्ये सर्वाधिक एकतीस कामगार ही बीड जिल्ह्यातील आहे. ऊसतोडी कामगार, वाहतूक कामगार, मुकादम त्यांच्या वारसांना पाच लाख रुपयांची आर्थिक मंजूर आर्थिक मदत जी आहे ती सरकारने इथे मंजूर केलेली आहे. अतिशय महत्त्वाची अपडेट. पुढील महत्त्वाची बातमी मित्रांनो, केंद्र सरकारची कांदा निर्यात बंदीची इथे घोषणा जी आहे ती इथे झालेली आहे. कांदा निर्यात बंदी उठवण्याची फक्त इथे घोषणा घोषणा जी आहे ती इथे झालेली आहे, पण अधिसूचना मात्र इथे अजूनपर्यंत सुद्धा दिलेली नाही. भारती पवार यांनी कांदा निर्यातीबाबत उठवण्याबाबत लवकरच अधिसूचना काढण्यात येईल असं इथे सांग. मित्रांनो, पुढील महत्त्वाची बातमी, कापूस भावाचे इथे तेजीचे संकेत मिळत आहे, कारण आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापूस भावात आलेल्या तेजीचा आधार देशातील कापूस बाजाराला इथे मिळत आहे. ही महत्त्वाची. तर मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापूस भावात आलेल्या तेजीचा आधार देशातील कापूस बाजाराला इथे मिळत आहे. सध्या भारताचा कापूस जो आहे तो आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सर्वात स्वस्त आहे, त्यामुळे भारतीय कापसाला इथे चांगली मागणी इथे भारत आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आहे. त्यामुळे कापसाचे भाव जे आहेत ते तेजीने वाढू शकतात अशी एक आशा जी आहे ते इथे व्यक्त केली. तर पुढील महत्त्वाची बातमी, महाराष्ट्र आणि इमारत बांधकाम कल्याणकारी विभागाकडून इथे पुरवठा आदेश जारी करण्यात आले आहे. बांधकाम कामगारांना आता पाच लाखाचा पाच लाखांचा संच जे आहे तेथे जो मोफत इथे देण्यात येणार आहे. एकोणसत्तर कोटी चौतीस लाख एकोणसत्तर हजार नऊशे अठ्ठावन्न रुपये इतकी मोठी रक्कम खरीप हंगाम दोन हजार तेवीस चार रकमेसाठी ते सर्वसमावेशक कंपनी महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यांसाठी इथे देण्यात येणार आहे. अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. तर ह्याच महत्त्वाच्या आजच्या बातम्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.